शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त येवला शहरात राष्ट्रीय एकता दौड मोठ्या उत्साहात पार पडली. येवला विंचूर चौफुली येथून एकता दौडला सुरुवात करण्यात आली होती. यावेळी तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, I M A Yeola अध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, विविध शाळा कॉलेजमधील विद्यार्थी, सामाजिक संस्था आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
एकतीस ऑक्टोबर माननीय सरदार वल्लभभाई पटेल यांची दीडशेवी जयंती आहे. त्यानिमित्त भारत सरकारने एकता दौड रन फॉर युनिटीचं आयोजन करण्याबाबत निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण, माननीय ॲडिशनल एस पी श्री तेगबीर सिंग संधू, माननीय डी वाय एस पी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी माननीय तहसीलदार आबा महाजन आणि येवला शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने हा या ठिकाणी एकता दौडचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या ठिकाणी येवल्यामधील नागरिक, पत्रकार, होमगार्ड तसेच ज्या भरतीपूर्व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाच्या अकादमी आहेत त्यातील विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवून एक चांगला संदेश या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारे पोलीस विभाग आणि महसूल विभाग यांच्यामार्फत सार्वजनिक एकता जोपासता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. असाच प्रतिसाद नागरिकांनी वेळोवेळी सामाजिक एकता जोपासण्यासाठी द्यावा हीच प्रशासनातर्फे विनंती आहे.